नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, S S C C G L tier one exam दोन हजार पंचवीस, आजचं आपलं लेक्चर विसावं आणि आज आपण टॉपिक पाहतोय Mirror Image. अतिशय सोपा टॉपिक आपण आज चॉईस केलेला आहे. तर आतापर्यंत Mirror Image या टॉपिकवर दहा प्रश्न विचारलेले आहेत मागच्या दहा वर्षामध्ये. यापैकी आता जर पाहिलं तर रिजनिंगचे आपले हे तीन टॉपिक कव्हर झालेले आहेत आणि आज आपण Mirror Image हा सेकंड हाय वेटीचा एक फर्स्ट टॉपिक आपण घेतोय. सेकंड हाय वेटीचे पाच टॉपिक आहेत, त्यापैकी आपण आता मिरर टॉपिक हा घेणार आहोत. Mirror Image अतिशय सोपा टॉपिक आहे. साधारण एक <clears throat> बा मिरर टॉपिकमध्ये तुम्हाला एक थोडंसं बेसिक जर सांगायचं झालं तर आकडे फक्त काय दिसतात मिरर इमेजमध्ये, उलटे दिसतात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जर आता याच लेटरचं जर तुम्हाला उलटी इमेज पाहिजे असेल तर सुरुवात जिथं म्हणजे आता याची सुरुवात जर वायने झाली असेल आणि एंड जर पाचने झालेली असेल तर मिरर इमेजमध्ये त्या वर्डची सुरुवात ज्या लेटरनी झाली मिरर इमेजमध्ये त्यांनी सुरुवात होते. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या, एखाद्या वर्डची सुरुवात समजा गणेश किंवा जेनेसिस, ओके. <clears throat> आता गणेशमध्ये यच शेवटला आहे तर मिरर इमेजमध्ये यच सुरुवातीला येतो, लक्षात आलं. आणि दुसरी गोष्ट, ते जे लेटर आहेत त्यांचं काय म्हणतो आपण त्याला, दिसण्याची जी पॅटर्न आहे तो left to right, right to left होतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल कसा, आता जर तुम्ही पाहिलं तर ए ही मिरर इमेजमध्ये ए असाच दिसतो, पण बी जर मिरर इमेजमध्ये तुम्ही पाहायला गेलं तर तो या टाईपने दिसतो. म्हणजे आता ही जर पाहिली तुम्ही तर लेफ्ट टू राईट आहे, मिरर इमेजमध्ये लेफ्ट राईट टू लेफ्ट होतं, लक्षात आलं. म्हणजे आता सी इमेज जर पाहायची झाली तर सी या पॅटर्ननी आहे, मिरर इमेजमध्ये तो तुम्हाला या पद्धतीने दिसतो. जर तुम्ही डी या पॅटर्ननी पाहिला तर मिरर इमेजमध्ये तो तुम्हाला या पॅटर्ननी दिसतो. जर हे ई या पॅटर्ननी तर तो तुम्हाला या पॅटर्ननी दिसतो, लक्षात आलं. आकड्यांमध्ये जर पाहायचं झालं तर वनला काहीच इश्यू नाही येणार आहे. वन पहा या प इकडं जर इमेज असेल वन या पद्धतीने होतो, असा जर टू असेल तर तो टू या पद्धतीने होतो, लक्षात आलं. म्हणजे फक्त काय होतं, तो जागेवर फिरतो, लक्षात आलं. म्हणजे जर समजा तो या पा म्हणजे आपण एक लक्षात ठेवूया, एकच सिंपल लक्षात ठेवा, जर तो असा असेल इकडं तर मिरर इमेजमध्ये तो असा होतो. म्हणजे ज्याचा तो पाक इकडं या साईडला आहे तो त्याच्या ह्या साईडला होतो. एवढंच फक्त तुम्हाला काय करायचंय लक्षात ठेवायचंय, बस, बाकी काय नाही. मिरर टॉपिक संपलाय आणि <laughs> म्हणजे अजून चालू करायचे प्रश्न घेणार आहे आपण, ओके, ठीक आहे. <clears throat> तर दुसरं एक का याची सुरुवात जर वाय म्हणजे याची सुरुवात जर वायने तर त्याचा एंड वायने असतो, याचा एंड ज्याने होतो त्यांनी त्याची काय होते सुरुवात होते. हे आपल्याला या ठिकाणी काय करायचंय लक्षात ठेवायचं आहे. ओके, Mirror Image या टॉपिकच्या सुरुवातीला एवढं बेसिक मला वाटतं सफिशियंट झालं. आता जर तुम्ही पाहिले क्वेश्चन तर तुम्हाला सहज उत्तर काय करता येतील, काढता येतील. या ठिकाणी एक <clears throat> काही क्वेश्चन मी घेणार आहे, तीन चार क्वेश्चन तुम्हाला शंभर टक्के प्रॅक्टिसला दिले जातील, त्याची उत्तरं तुम्ही नक्की काढायची आहेत. साधारण पुढच्या पाच ते दहा मिनिटात हा टॉपिक कव्हर होणार आहे, त्यामुळे बारकाईने समजून घ्या. हातचे मार्क आहेत सहज पाहता क्षणी डोक्यात येणारा म्हणजे सॉल्व्ह होणारा क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी भेट भेटतो. तर सुरुवात करूया आपण. आता पहा <clears throat> याची सुरू एंड पाचनी झालाय, म्हणजे आपल्याला सुरुवात पाचनी होणार आहे. म्हणजे एक ठीक एक तर फायनल झालं, पाचनी सुरुवात आपल्याला करायची. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर हा पाच उलटा दिसतोय, असा पाच दिसत नाही, उलटी नाही होत प्रतिक्रिया म्हणजे चित्र, तर ते काय होतं फिरतं फक्त. या पद्धतीने जर पाच असेल तर तो आता कसा होणार आहे, या पद्धतीने होणार आहे. आणि हे पाच आपल्याला या ठिकाणी तीन ठिकाणी दिसतं. त्यानंतर पहा जसा दुसरा कोणता असणार आहे, मागून सुरुवात होती, पाच इथे आला हे कळलं. आता दुसरा ए असणार आहे, ए इथं जसंच्या तसं दिलंय असं नाही होणार. ओके, एचा जर बा या ठिकाणी तर तो आता या पद्धतीने होणार, आलं लक्षात. म्हणजे हा जर इकडे आहे तर तो इकडे होणार, म्हणजे आता इथं ए दिसतोय म्हणजे हा ऑप्शन संपला, हा ऑप्शन गेला, इथं ई झालाय हा ऑप्शन गेला, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. मला बाकीचे ऑप्शन चेक करायची सुद्धा गरज पडलेली नाही. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. ओके ठीक आहे. तर या ठिकाणी पहिला क्वेश्चन संपलेला आहे. आता दुसऱ्यामध्ये थोडंसं चित्र दिसतंय पहा तुम्हाला, जर तुम्ही पाहिलं तर <clears throat> मी तुम्हाला सांगितलं फक्त जागा बदलते, left to right light right. म्हणजे आता जर साधारण इकडे पाहिलं तर आपण असं लिहितो, नंतर ते असं होतं. म्हणजे आता साधारण हा जो ब्लॅक आहे तो इथे आणि सर्कल त्याच्यासोबत त्याच्या आपण काय म्हणू राईटला आहे आणि लेफ्टला कोण आहे माझ्या ब्लॅक आहे. आता ते काय होणार आहे, उलट होणार आहे, ब्लॅक इकडे येणार आहे आणि सर्कल इकडे येणार आहे. आता ब्लॅक इथे असताना सर्कल इथं आहे, अशी इमेज कुठे आहे एवढंच फक्त आपल्याला पाहिजे. ही अशी आहे, ही इमेज फक्त अशी होती, जागेवर बदलते. म्हणजे आता इथं जर लेफ्टला ब्लॅक आहे तर राईटला ब्लॅक कुठे दिसतंय तुम्हाला, इथं पहा इथं दिसतंय, आणि राईटला सर्कल आहे जे की आता लेफ्टला येईल इथे, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे सी. झालं उत्तर. एवढंच मिरर इमेजमध्ये एवढंच तुम्हाला फक्त काय करायचंय पाहायचंय. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथं मिरर दिसते पहा, मिररच्या पलीकडे काय आरनी एंड झालाय म्हणजे आरनी सुरुवात होणार, हे फायनल झालं. जर आता तुम्ही पाहिलं तर पहा सगळ्यांचं सुरुवातीला आर आर आणि आर, ज्याचं टोक इकडे होतं ते आता इकडे झालंय, करेक्ट आहे. त्यानंतर ए, ए जर असा आहे तर तो उलटा होणार आहे, म्हणजे हा बरोबर आहे, हा इथं बरोबर आहे, हा इथं बरोबर आहे, म्हणजे हा ऑप्शन गेला. त्यानंतर पाहिलं तर बी, आता बी जर असा आहे तर तो बी आता असा होणार आहे. असा बी कुठे दिसतोय पहा, इथं तर बी नाहीच आहे, म्हणजे हा ऑप्शन गेला. सरळ सरळ बी दिलाय, हा ऑप्शन गेला, म्हणजे बी उलटा कुठे आहे इथे आहे. लक्षात आलं, म्हणजे पर्याय कोणता आहे सी. या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता, सॉल्व्ह करायचा होता. त्यानंतर आलो आपण क्वेश्चन नंबर फोरला, पुन्हा मिरर आहे, पर्सेंटनी एंड झालाय म्हणजे पर्सेंटनी सुरुवात होणार आहे. आता हे असं आहे, ओके, म्हणजे ते पर्सेंट कसे होणार आहेत आता या टाईपने होणार आहेत. ओके, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, आहे. ओके, त्यानंतर कोण आहे सेवन, सेवन जर असा आहे तर तो आता असा होणार आहे. ओके ठीक आहे, मग असा सेवन कुठे दिसतोय तुम्हाला, या पद्धतीने इथे आहे, इथे म्हणजे हा ऑप्शन गेला, इथं सेवन सरळ दिसतो. त्यानंतर डी, डी जर असा आहे तर तो आता बी वाणी पाहिजे. बी कुठे आहे? इथं बी आहे, इथं पण पहा, म्हणजे हा ऑप्शन गेलेला आहे, इकडं तर पाहिजेच नाही, इथं तर पीच दिलाय, इथं बी आहे, इथं पण बी आहे, म्हणजे हे पहिले तिघं बरोबर आहेत, हे पहिले तिघं बरोबर आहेत. आता जर पाहिलं तर कोण आहे? आर. आरचं टोक इकडे आहे, आता ते इकडं पाहिजे. ओके, म्हणजे थोडक्यात ह्या अशा पद्धतीने पाहिजे. असा आर कुठे दिसतो? इथं दिसतो, इथं दिसतो, आर पण बरोबर आहे, ई पण, म्हणजे आर ई आर ई इथं पण आहे, म्हणजे फक्त फरक कोणात आहे? ई एच मध्ये. सुरुवात ई एच आहे, जर तो इकडे आहे तर आता तो इकडं पाहिजे, इकडं पाहिजे म्हणजे इथं, पर्याय क्रमांक वन. आले लक्षात? तर या पॅटर्ननी तुम्हाला फक्त काय करायचं, शोधायचंय नक्की कोणता ऑप्शन आहे. आले लक्षात? ठीक आहे, जायचं पुढे. ठीक आहे, <clears throat> बा मिरर सुरुवात ए पासून होईल. ए उलटा इथं सरळ दिसतोय म्हणजे हा ऑप्शन गेला. इथं ए असा उलटा होतच नाही, डब्ल्यू नी सुरुवात आहे म्हणजे पर्याय क्रमांक एक. पहिल्यांदा सापडलं बा, दोन सेकंद सुद्धा लागलेले नाहीये. म्हणजे Mirror Image किती क्वेश्चन सोपा आहे हे लक्षात ठेवा तुम्ही. <clears throat> त्यानंतर जर पाहिलं तर आता जर पाहिलं तर या पॅटर्ननी ही जर हे राईटला खाली आहे तर आता ते लेफ्टला दिसलं पाहिजे खाली. लेफ्टला खाली कुठे कुठे पहा, इथं नाही आहे म्हणजे हा ऑप्शन गेला, इथे नाही हा ऑप्शन गेला, इथं लेफ्टला खाली, इथं लेफ्टला खाली, फायनल झालं. ओके, ह्या दोनपैकी एक कोणता. आता हे जर वरती आहे राईटला तर आता ते थोडंसं इकडे सरकलं पाहिजे. ओके, म्हणजे इकडे सरकलं पाहिजे, खाली नाही येणार. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक कोण आहे? बी. आले लक्षात? तर ऑप्शन काय आहे? बी आहे. ते पलीकडे थोडं अलीकडे सरक. मी तुम्हाला सांगितलं लाईट राईट टू लेफ्ट एवढंच फक्त काय करायचे तुम्हाला चेंज करायचे, पाहायचे. तर या पद्धतीने तुम्हाला मी सहा क्वेश्चन घेतलेले आहेत. कळलंय तुम्हाला काय करायचंय? छोटासा टॉपिक होता. ओके, सात हा प्रश्न तुम्हाला याचं उत्तर काढायचे. त्यानंतर एक डायग्राम दिलेली आहे, प्रश्न आठवा हा तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर आहे यू पा काही जे आहेत लेटर ते बदलत नाहीत, मिररमध्ये सुद्धा सेमच दिसतात, फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे एकच लक्षात ठेवा, एच असा आहे तर तो आता असा दिसणार, एवढंच. इकडं बी जर असा आहे तर तो या टाईपने दिसणार. ओके, एवढंच तुम्ही लक्षात ठेवा, बाकी मला वाटतं काही त्याच्यात हार्ड नाही आहे. ज्याची <clears throat> सुरुवात जर एंड दोन्ही झालाय तर यांची सगळ्यात सुरुवात दोन्ही व्हायला पाहिजे. ओके, या पद्धतीने दहावा क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. आणि या ठिकाणी हा छोटासा टॉपिक पाच ते दहा मिनिटाचा या ठिकाणी संपलेला आहे. ओके, ठीक आहे. तर असा आता बाकीचे जे सगळे टॉपिक आहेत हे सगळे याच पॅटर्ननी तुम्हाला काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहेत. तर रिझनिंग अतिशय सोपं आहे, महत्त्वाचं आहे आणि हातातले मार्क आहेत. सो चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, मिळतील तेवढे क्वेश्चन्स सॉल्व्ह करा आणि याच्या आधीचाही अभ्यास कंप्लीट करा. ओके, बाय बाय. उद्या भेटू नवीन टॉपिकसोबत.